संभाजीनगर महानगरपालिकेत शिवसेना भाजपची युती व्हावी असा प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केला, उपमुख्यमंत्री साहेबांनी केला. आम्ही स्थानिक पातळीवर त्यासाठी वारंवार त्यांच्याशी बैठका घेण्याचा प्रयत्न केला. स्थानिक भाजप कार्यकर्ते पहिल्यापासूनच एक वेगळ्या भूमिकेत मला पाहायला मिळाले होते. शंका त्याच वेळेला आली होती, परंतु नेत्यांचा आग्रह आहे, नेत्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला युतीत लढायचंय आणि संभाजीनगर शहर हे सेन्सिटिव्ह शहर आहे, इथं थोडीही चूक फार महागात पडेल हे याची कल्पना असल्यामुळे मी दरवेळेला त्यांना फोन करून, स्थानिक नेत्याला फोन करून की आपण बैठक घेतली पाहिजे असा आग्रह त्यांच्याकडे धरला. युतीच्या जवळपास 9-10 बैठका झाल्या. यामध्ये एक बैठक तर बावनकुळे साहेबांबरोबर सुद्धा झाली. शेवटची बैठक, बैठक नाही म्हणता येणार, परंतु संपर्कामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांच्याशी सुद्धा संवाद झाला. जागा वाटपाचं ठरलं आणि आता युती झाली. या संभ्रमामध्ये मी पण होतो की आता युती झाली, आता काही वाद होणार नाही. परंतु सकाळी जेव्हा त्यांनी प्रस्ताव द्यायचा होता जागेचा, मुद्दामून त्यात मेख मारायचा प्रयत्न केला, जेणेकरून शिवसैनिकामध्ये बेचैनी होईल, शिवसेनेच्या जागा सोडल्या गेल्या असं चित्र तयार होईल. आणि तसा प्रस्ताव त्यांनी माझ्याकडे काल दुपारी 4:30 वाजता आणला. आणि जे रात्री ठरलंय त्याच्यामध्ये चेंजेस कशाला? नाही, आमचे कार्यकर्ते नाराज होतील हे अशी त्यांची जी काही भूमिका होती. याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चालू आहेत असं दाखवणं. सगळं जण जर ठरवून जर काही काम कार्यक्रम करत असतील तर त्याच्यासाठी आपण कुणाला दोषी ठरणार?
म्हणजे भाजपचा आरोप असा आहे की तुमच्या नेत्यांमध्ये ताळमेळ नाही, तुमच्यात ताळमेळ नाही असं भाजपचा तुमच्यावरच आरोप आहे.
विकास
त्याचं आता उत्तर आम्ही निवडणुकीमध्ये देऊ.
प्रणित जयस्वाल यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, कोणी काय राजीनामा देत नाही, काय नाही. आम्ही आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं नाराजी एवढीच होती की ज्यांच्याबरोबर आपण युती करतोय ते आपल्याला ज्या पद्धतीची वागणूक देत आहेत ते बरोबर नाहीये. ही चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आली होती. काल तुम्ही पाहिलं, माझ्या घरासमोर अनेक शिवसैनिक आले होते, त्यांची तीच भावना होती. आणि म्हणून आमच्यामध्ये असलेले जे काही सर्वांचं मत होतं, आता ते मत एवढ्या टोकाला गेलं होतं की ते फसवतायत आणि तुम्ही फसला जाताय.
हिंदी में बता. राज्यात सगळीकडेच हा फॉर्म्युला राबवला आहे.
नाही नाही, असं आहे की खापर तुमच्यावरती खापर फोडलं जात आहे असं भाजपाचं मत आहे, आमच्यावर खापर फोडलं जात आहे. तुमच्या अंतर्गत राजकारणामुळे तुम्ही युती तोडताय असा भाजपचा आरोप आहे.
भाजपला आता बोलायला लावू नका. या स्थानिक नेत्याला सांगतो, थोडा आवर घाला. तुम्ही काय केलंय आता आणखी मी स्पष्ट बोलणं योग्य नाही, म्हणून मी थोडा संयम राखतोय. कसे कुठं कट कारस्थान शिजले याची सुद्धा कल्पना आम्हाला आलेली आहे. परंतु निवडणुकीच्या तोंडावर इतक्या टोकाची चिखलफेक करणं योग्य नाही, म्हणून आम्ही शांत आहोत.
पण राज्यात सगळीकडेच हा फॉर्म्युला दिसतोय हो. म्हणजे नवी मुंबई, पुणे, सगळीकडे.
सगळीकडे तेच आता
पुण्यात ही आत्ता या घडीला पुण्यात सुद्धा भाजप आणि शिवसेनेची युती फिसकटलेली आहे.
सगळीकडे तुमची ही अवस्था केली.
गरजेचं म्हणजे.
आमची काही अवस्था केलेली नाही. आम्ही महायुती म्हणून इलेक्शन लढायच्या मनस्थितीत होतो. आता याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कमजोर आहोत. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने हे सगळ्या निवडणुका लढणार आहोत.
याचा परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल.
भविष्यामध्ये
भविष्यामध्ये काय होईल त्याचं आता आजच्या घडीला सांगता येणार नाही, परंतु निवडणुका हे आम्ही ताकदीने लढू.
नाही नाही, पण भविष्यामध्ये या जो
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.